नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की हे बघा, गौरी काल आले. तुम्ही म्हणाल गौरी किती वेळा दिसते, तर गौरी आले बघा, तिकडे तयारी करताय. कुठं चालले आता ते स्वतः सांग, कुठं चाललंय?
आम्ही ट्रेकिंगला चाललोय.
हा बघा, एवढा आवाजात बोलतो की ऐकायला पण आलं नाही.
आम्ही ट्रेकिंगला चाललेलो आहे.
आणि चिव मेन म्हणजे चिवची ही दुसरी बारी आहे आणि माझ्या गौरीची पहिली टाईम आहे ट्रेकिंगची.
मी चिवला घेऊन चाललोय मी
तर आज बघूया दोघींची आल्यावरती हालत काय होते. आणि पूर्ण दिवसाचा आज ब्लॉग ह्या दोघी शूट करणार आहेत, कारण की मला मावजवळ थांबायचं आहे म्हणून मला जाता येणार नाही. तर चला आता बघा, ह्यांची तयारी झाली, हे निघालेत आणि भरपूर जण येऊन थांबलेत मानखुर्द स्टेशनला.
दहा झालं.
चिवला शूज घालायचं चाललंय. चिव व्यवस्थित कर काय.
येस.
बघा चिव, नाही तर मला थांबावं लागणार.
ओ नक्की हिचा कितवा ट्रेक आहे हा?
दुसरा
तिसरा आहे.
तिसरा आहे बाप्पा. आम- चंदन वंदन पण, चंदन वंदन पण.
हा, मग मलंगगड, मलंगगडला चंदनवंदनला पण गेलेली.
हो
हो.
मग चौथा ट्रेक असेल. मलंगगडला पण गेलेली असते ना.
हो.
मलंगगडला पण. अरे हो बरोबर, हा चिवचा चौथा ट्रेक आहे. नाही नाही म्हणता, चांगला आहे चांगला आहे. मी विसरूनच गेली. गौरी हा मागच्या पप्पांनी उचललं होतं लोहगडला.
हा तुला पूर्ण चढायचं आहे.
माझ्या वेळेला लहान होती ना.
अरे लोहगडला पण गेलेले आहे, किल्ले केले तुम्ही.
हा लहान, मग ते चार चार हात चौथा.
पाच पाच हा पाच ना.
चंदनवंदन, लोहगड.
चलो.
चला चला आता ह्यांचे झाले तयारी.
अरे रुमाल नाही बांधली.
गौरी कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. कुठे गेली?
चलो बाय, आणि व्यवस्थित चढा काय.
Bye mamma.
Bye bye. तर इथून मानखुर्दपर्यंत जात आहेत वाटतं का गेटपर्यंत जात आहे?
गेट सहा नंबर गेट.
अच्छा गेटपर्यंत जातो.
बाय.
तुमच्या दोघींना बघते मी. गेले गेले पुढून पण गेले. चला हे लोक तर गेले, तर बघूया आजचा ट्रेक कसा करतायत. संध्याकाळी आल्यावरतीच मला तर कळेल, तोपर्यंत तुम्हाला समजून जाईल त्या कशा चढतायत कशा नाही ते. आता पुढचं तर त्याच चालू करणार आहेत. तर चला मग आता भेटूया थोड्या वेळाने.
आम्ही इथे चढलो ट्रेनमध्ये. आता पनवेलचीच ट्रेन आहे, आता लास्ट स्टॉपला उतरायचं आहे. आणि आमची दहा माणसं होती सोबत, ते काय चढलेच नाही ट्रेनमध्ये. आम्ही पुढे आलो लेट येऊन सुद्धा. आता जातोय, लास्ट स्टॉपला उतरून आपण बोलूया.
हा हो, भेटूया आपण.
Bye bye.
Bye bye.
आता आम्ही रिक्षात आहे, ट्रेनमधून उतरलोय. आता नाश्ता करायला थांबायचं. रिक्षा डायरेक्ट आता नाश्ता करायला थांबणार, त्याच्या पुढे जायचं, डायरेक्ट पोहोचणार. हा चिव हो.
आता मी नाश्ता करायला थांबलोय.
माणुसकीला माणुसकी द्यायची असं बाकी काय आहे, पैसा बिसा भेटेल स्वतःच्या प्रेम प्रेम केलं.
आम्ही दोघी तर नाही नाश्ता करणार, कारण की आम्ही ऑलरेडी खूप केलाय,
मम्मीनी आम्हाला पोहे बनवून दिलेले.
माणुसकी पाहिजे माणसाला. कसं फिरायला आला, त्याला इकडं लोकेशन माहिती पडायला पाहिजे.
खूप नाश्ता केला ऑलरेडी. आता फक्त हे तात्या हे सगळेजण त्याचे फ्रेंड्स चहा प्यायला थांबलेत आणि आम्ही दोघी उभं राहिलो.
हे दुनिया आपली आहे, आपल्याकडे फिरण्यासारखा एरिया, बाकी कुठंच नाही एरिया.
हा
हा.
तुम्ही केरला जा काय.
तू काय घेतलं?
वेफर.
वेफर्स. वेफर्स घेतले म्हणजे खायला आता काय टेन्शन नाही. हा दादा,
आहे तरी पोहे पण आहेत.
फायनली आम्ही पोहोचलो.
पोचलो.
थांबा मी तुम्हाला एंट्री गेट दाखवते. हे आहे एंट्री गेट. इथे सगळ्यांना प्लास्टिक दाखवायचं त्यांच्याकडे किती आहे आणि येताना वापस तेवढंच घेऊन येते, म्हणजे तिथे काय ठेवायचं नाही. तिथे सगळेजण त्यांचे फोन वगैरे त्यांच्या ह्याच्यामध्ये ठेवतात, कवर्समध्ये. ते तिकीट काढायचं I think आहे. आणि सगळेजण आता इथे पाऊस पडायला ऑलरेडी सुरुवात झाली. वरती तर अ- अजून पडत असेल पाऊस. हे बघा, हे धुकं सगळं कवर्ड आहे. कॅमेऱ्यामध्ये तर एवढं चांगलं येत नाही, पण खरामध्ये खूप छान दिसतंय. आपण फायनली पोहोचलो.
पोचलेलो आहे.
हा, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा, आता मी इथे वेट करतो, सगळेजण तिकीट काढतात, तिकीट काढतात, पण वातावरण एकदम मस्त झालंय. हे बघा, पावसाचे थेंब दिसत नाहीयेत, पण पावसाचे थेंब पडतात म्हणून आम्ही इथे छत्री घेतली आहे.
हो.
छत्रीतून पण आम्हाला तर पाऊस लागतोच आहे शेवटी. भिजलोय पण थोडं. गर्दी बघा किती आहे, ऑलरेडी इतकी गर्दी आहे आणि त्यातून आम्ही पण तेरा जण आहेत टोटल.
उसको अभी इतना बोला भी क्या और क्या करेंगे, और क्या बोलने का उसको, है ना.
तिकीट घेऊन आम्ही आता आलोय आतमध्ये.
आतमध्ये. आणि पप्पानी आपले
आता इथून पुढे आमचा ट्रॅक सुरू होणार आहे.
नहीं, वॉशरूम आगे.
हा तात्या, तात्याचं लक्ष नाही.
हाँ.
तुझं बोलणं बोलणं
सफेद मोर.
हाँ, ऊपर का नहीं है. ऊपर है, ऊपर है. हाँ, यहाँ पर भी कुछ बैठा है अंदर देख.
ओ my God.
ही रक्त आहे.
हम तो खाते हैं खरगोश मजा. ओ वाव,
ते काय त्याच्या बाजूला?
लांडोर, मोर आणि लांडोर.
चला आपण खरगोश बघूया.
नको.
इथे खरगोश आहे, ससा आहे. ससा कुठे आहे? ससा दिसतोय का?
खूप सुंदर आहे ते दोघे पण. तुमच्यासाठी अख्खा रूम आहे हा I think. आणि इथे एक नवीन, ओ इथे पण बर्ड्स आहेत. ओ तुम्ही ऐकलं? ओ my God, wow. हो, असेच मस्त मस्त प्राणी आणि पक्षी बघायला भेटले पाहिजेत. त्या साईडला पॅरट होतं. तिथे काय आहे? ह्या पक्षीचं नाव होतं ती बोटी खंड्या. ती बोटी खंड्या पक्षी होता तिथे, आता मी दाखवलेला तो. इथे आम्ही पाणी भरायला थांबलो तर आमचा मोठा पचका झालाय, तर पाणीच नाही आहे. आम्ही पाणी पिऊन टाकलं, आम्हाला वाटलं ते पाणी असेल पण ते पाणीच नाही आहे. पाणी भेटलं?
बिसलेरी घेतो ते.
बिस महाग भेटणार इथे. आणि इथे एक मोठी गोष्ट आहे कर्नाळ्यामध्ये, इथे वानरं तुम्हाला कुठे पण भेटणार. तिथे पण एक भेट बसलाय बिचारा एकटाच, त्याचे फ्रेंड्स कुठे गेले काय माहीत. इथे मगाशी पण आमच्या बाजूने गेलं. चिव चिव तिथे पाणी पिले की पाव चिवने. इथे पण प्र प प्राणी वगैरे पक्षी असणार फॉर शुअर. वानराबद्दल बोलत होते ना, माकडांबद्दल, ते इथे आहेत बघा, सगळे माकडं तिथेच आहेत.
मी हात धुवू?
हा तू
गौरी.
हाय हाय. ट्रेक सुरू झालेला आहे. सागाची झाडं.
इथून एंट्री गौरी दाखव.
इथून एंट्री आहे का? इथून चालू होतं. ओ इथून ट्रेक चालू होणार आपला.
ये तुम्हारा लँग्वेज में
आपला ट्रेक झाला सुरू.
स्टार्टिंग.
आणि इथे आहे वॉशरूम साईडला. आणि ते खूप इम्पॉर्टंट नोटीस की कोणत्या पण जनावरांना त्रास द्यायचा नाही. आणि आता इथून आम्ही स्टार्ट करणार आहे.
कोण कोण आहे ते दाखव.
हे आहेत आमचे सगळे फ्रेंड्स जे आमच्याबरोबर ट्रेक करणार आहेत. आम्ही एक टोटल नऊ तेरा जण आहोत. ग्रुप बनवून यायचं इथे ट्रेक करायला. इथूनच हवा टाईट झाली माझी.
इथे कोणी पण येऊ शकतो ट्रेक करायला, इतकं इझी आहे खरं तर. पायऱ्या वगैरे आहेत. ओ, यांचे फोटो काढतात. इथे जे बाकीचे जे आमचे ग्रुप मेंबर्स आहेत ते येतात हळूहळू. आम्ही ते ऑलरेडी पोचलो पोचलो नाही,
हळूहळू ते मध्ये अजून थोडस
थोडं पुढे आहे आम्ही. That's why आम्ही ते थांबलो आहे.
आले बघ.
तात्या ऑलरेडी खूप
वाला
चढायचं आहे खूप इथे.
विजय
थोडा आपला पण व्हिडिओ पाहिजे यार. इथून चल, इथून. हां चल चल, चढ चढ आहे मी.
विजय,
खाली हात टेकला तरी काय प्रॉब्लेम नाही.
अभी चालू सब किया इसने, थोड़ा ही किया, सही है, इतना तो किया, सही है सही है, इतना तो किया.
नाही नाही.
चढ हायवे.
आपण आता चिऊ माऊ सॉरी माऊ वेऱ्या सगळेजण येऊ आपण. हा
हां, ॲक्च्युली खूप इझी आहे ना त्याच्यामुळे.
वेदू
शिव जमतंय ना?
करू दे, नको असं बोलू.
फायनली गड दिसायला लागलं. कदाचित आम्ही दोन दोन तीन तास ट्रेक केले तेव्हा जाऊन हा किल्ला दिसायला लागला. मध्ये आम्ही पाचच मिनिटाचा ब्रेक घेतलेला, मी कंटिन्युअस चालतच होतो, चढत होतो. हो भाई साहब, फायनली
बोलते हम लोग, बोलते फोटो देख है ना, फोटो देख.
हा व्ह्यू सगळ्यात बेस्ट आहे. कॅमेऱ्यामध्ये इतकं चांगलं येत नाही खरं खरं तर, पण बेस्ट.
सही बोला. एक मिनिट सॉरी.
इथे पण लोक फोटो काढतात. व्ह्यू इतका मस्त आहे, वेगळ्या जगात आल्यासारखं वाटतंय खरं तर. ओ my God. छोटासा ब्रेक घेतोय, बसायचंय. खूप दमलोय, सगळे दमलेत, पाय सुजले असतील खरं.
ये प्रॉब्लम था, ये देख देखा।
आज पाऊस पडत नाही आहे म्हणून, नाहीतर मग इथे खूप पाणी असतं खरं तर. इथे थोडंसं स्नॅक्स ब्रेक आमचा.
पाकिट बघू दे गौरी, तू नहीं चढ़ रही है.
ना जीव नहीं तो पूरा खा जाती है वो महेश पूरा.
एवढं चढून आल्यावरती फायनली हा व्ह्यू बघून खूप मस्त वाटतंय, खूपच मस्त आहे. कलावंतीन फोर्ट आहे तो पण इथून दिसतो या एवढं वरती चढल्यावरती. मी दाखवते, थांबा तात्या थांब. हा आहे कलावंतीन फोर्ट,
पुढे भवानी मातेचं मंदिर पण आहे.
भवानी मातेचं मंदिर.
हम्म.
अच्छा, हे बघून मला लय बरं वाटतंय.
बरोबर आहे.
फायनली वरती आपण एवढं चढलो.
जवळ आलो मी.
पण जाऊया आता भवानी मातेच्या मंदिरात.
ऊपर आ रहा
खूप जुनं दिसते मूर्ती.
काका
हा आला दरवाजाजवळ.
वीडियो में भी आ रहा है भाई, यूट्यूब में.
यूट्यूब व्हिडिओ चालू आहे.
हो हो
अभी इधर से सीढ़ी, आता इथून सीढ़ी आहे.
तू चढशील ना बाळा?
इथून मेन किल्ल्याच्या शिड्या सुरू झाल्यात.
चढशील ना?
बोलता
कलावंतीन,
ये ना.
आता बोल,
हा हे कलावंतीन दिख रहा है, ते प्रभागड आणि तो इर्शालगड.
हाँ
आणि ह्या साईडला तो पूर्ण ते दिसत नाही, तो पूर्ण मात नाही येत ना
व्हिडिओमध्ये नाहीच येते
ओ बेटा.
व्हिडिओमध्ये. टेकू नको, टेकू नको, टेकू नको बाबा, ह्याच्यावर भरोसा नाही ठेवायचा कधी.
हम्म अच्छा आ रहा है ना.
नाही तर जाशील खाली.
व्हिडिओ.
उतरताना होईल, उतरताना पटापट.
आलो फोर्टवरती. हा व्ह्यू हां बोल.
चिऊ आता एवढं पण चढणार आहे. मी तिला बोललो नको नको येऊ, तरी पण ती येते. आता एवढं चढणार आहे गौरी.
हां.
बघ आता चिऊ कसं चढते. एवढं वय आहे तरी. त्याच्यावर अजून एक आहे.
मी इथून आता चिवचा व्हिडिओ काढणार. जा मी येते मागून. चिव माझी कशी चढते.
बघून मान दुखायला लागली. त्याशिवाय पर्याय नाही.
गडाचा मेन दरवाजा, इथून गड सुरू होतो.
विजय निकाल ना तेरा.
निकलना ना भाई.
जा निकाल जा.
हाँ, यहाँ तो एसी चालू किया रे. हाँ हाँ हाँ, अरे एक नंबर है ऊपर, इसके ऊपर चढ़ते थे. ऊपर भी चढ़ा. हाँ चाल नहीं रस्तो છે ને જો ઉપર જવાનું.
सचिन लोग आगे गए.
शिव कुठे आहे?
हे हे काय
भारी आहे ना?
काय हाय काय?
तेव्हा ते यांना राहायसाठी जागा असते. ये इथं ये. इथे चल. हे काय?
इतका सुंदर फोर्ट आहे तरी पण काय काय लोकांच्या अंगात बघ किती मस्त आहे. हे नावं वगैरे लिहितात. इथे पण लोक जात आहेत. डेंजरस आहे. काय हवा येते. इथून पुढे क्लाइंब करायला लागतं. आपलं नाही बाबा. चिऊ फायनली. हे तर फक्त फिफ्टी पर्सेंट आहे. फिफ्टी पर्सेंट अजून खाली जायचे आपल्याला. ह्याच्या ह्याच्यामध्ये जे होल्स आहेत ते पोल्स लावायला आहे.
काय असतं माहिती आहे जेव्हा
ह्याला दौडी बोलतात. हे जे पोल्स आहेत ना, ते पोल्स लावायसाठी होते. मी जे बोलली ते डेंजरस आहे, त्या डेंजरसकडे चाललो आपण.
किल्ल्यावरती आणि हे बघ दरवाजा, दरवाजा
हो माय गॉड, चिऊ माझे भाईसाब, ओ my God. हे आहे the destination. इथून पुढे काहीच नाही. तात्या ते मस्तपैकी बसलो.
बेडूक मासे आहेत ते.
पण हे चांगलं असेल का?
बेडूक अरे बेकार असतं.
नको घेऊस.
अरे ते पाणी नका पिऊ, बेकार असतं ते. वाहतं जे पाणी असतं ते घ्या, जे वाहतं वाहतं पाणीच नाही.
मग आता पाणीच नाही आलं ना.
हालत टाईट झाले.
हम आएंगे ना तो वीडियो ले लेना.
हा
खालून जेव्हा येणार ना.
चिऊ, पाय दुखतात ना?
नाहीच बाबा.
खूप पाय दुखतात.
आणि माझं शूज घातले म्हणून अजून.
काढ काढ जरा, काढ काढ. हे लोकांना यायला टाइम लागेल.
हे माझी चिव एवढा सगळं उतरून आली आहे बघा. ही लोक उतरत आहेत, माझी चिव पण उतरली एवढे ह्याच्यावर. मला लय मस्त वाटलं. भले भले जण इथून चढले नाहीत आणि रिटर्न गेले आणि माझी माव चिव चढली नाही. हा व्लॉग चालू आहे. हां, व्हेरी गुड.
मस्त ना.
बघा आता इथून सगळे किल्ले दिसायला लागलेत. इर्शालगड पण दिसतो इथून. हा जो इथे दिसतो तो समोर. हां
आम्ही डायरेक्ट खाली आलोय. खूप पाय दुखतात. खूप दोन तीन तास लागले खाली यायला.
आपण बघतोय
खाली आल्यावरती मिसळपाव खाल्ला आणि आता निघतोय.
मला वाटलं खरोखर आहे.
मुझे भी यही लगा, देखो वो हमको
हे बघा, आपण इथे मोर बघितलेला तेच.
ए बघ बघ कसं बघतोय.
ना महेश आना मस्त होता है.
चला आता डायरेक्ट भेटूया ट्रेनमध्ये.
एक नंबर. अरे इधर का
फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. आता जायचंय घरी डायरेक्ट पनवेलवरून डायरेक्ट ट्रेन.
क्रॅश आहे.
पोरींना तुझ्या व्यवस्थित घेऊन आलो मी.
चिऊला वगैरे. चिऊ कसं वाटलं?
शिवला विचार मला.
गौरी कसं वाटलं?
रडत होती.
समोरासमोर समोरासमोर कॅमेरा घेऊन
मला जायचंय.
अभी
काय झालं?
काय झालं विचार, म्हणून मी चप्पल बुट अशी घेऊन. त्यांना विचार ना,
माझ्या अंगठ्याला लागलेलं आहे.
अंगठ्याला लागलं.
आणि माझा अंगठा दुखायला लागलाय.
तुझा अंगठा दुखायला लागा गा गा, शूज लय खराब झालेत.
त्यांना विचार ना.
थांबा आता आले, जरा पाणी बिणी देते आणि मग विचारते.
काल म्हणत होते ट्रेकिंग करायचंय म्हणून.
हा
आता चिवला विचार आणि गौरीला विचार, ते करणार आहेत का परत.
मी तर करणार परत.
चिऊ नाही काय चिऊ
मला चढावं लागतं
लय चढावं लागतं ना.
आणि परत तेवढंच उतरावं लागतं.
सर्वात मेन
चढ चढायचं काही नाहीये, सगळ्यात मोठा टास्क उतरायचं आहे.
उतरायला लय चॅलेंजिंग आहे.
बाबा चिऊचं तोंड ग कसं झालंय. सकाळी जेवढी एक्साइट होती तेवढी तेव्हा असं वाटतं आताच रडेल.
हा, रडायला आले अख्खं तोंड.
आणि तुझं काय झालं?
अरे माझा अंगठा रे,
कपडे बघ, कपडे बघ.
हे बघ असं साल निघाली.
अच्छा साल निघाली अंगठ्याची,
आणि त्याला ते खूप हे पण पडत होतं ना, हा लय दुखतंय.
प्रेशर पडलं ना. ते दिवसभर शूज घालणं आपल्याला सवय नाही ना, त्याच्यामुळे ते दुखतं.
दोन्ही पण दुखतायत दोघीचे.
प्रेशर द्यायचं असं चढायचं चढायचं.
बाई ग. ते कर्नाळा म्हणजे कर्नाळा किल्ला बोलतात, छोटा छोटा पण बेकार आहे ऍक्च्युली.
तुमचं काय हो?
लय मोठा आहे तो, दो अडीच तास
हा
आणि एक आजोबा ना,
लागले आम्हाला.
काय बोलताय?
हा
आणि एक आजोबा ढपकनी पडले माहितीये का?
हा सत्तर सत्तर वर्षाच्या वरती होते
कशी काय?
त्यांची काठी होती ना ती अशी झाली ना, अशी काठी असते ना ट्रेकिंगची एवढी मोठी,
ते.
हा हा हा
तर ती इथून अशी झाली त्याच्यामुळे.
ती फोल्ड झाले.
मग लागलं त्यांना?
नाही नाही, डोंगरावर पडले, बॅकवर पडले ते.
ला- लागला असेल मला वाटतं, पण जास्त.
अच्छा बॅकवर पडले का?
जाऊ दे, ओव्हरऑल चांगला झाला. किती मध्ये झाला माहिती आहे का? अडीचशे रुपयाच्या आतमध्ये झाला आमचा ट्रिप.
तिघांचा ट्रेक.
हा ना, एकाचा एकालाच अडीचशे रुपये.
अच्छा एकाला अडीचशे रुपये.
हा, एकाला अडीचशे रुपये लागले, एवढा कमी रुपये ट्रिप झाला आमचा.
<laughs> हे तर आल्याला पडले.
ते पण जर एस टीने गेलो असतो, एस टीने आलो असतो तर शंभर रुपयामध्ये झाला असता ट्रिप,
अरे वा, भारी आहे.
किंवा दीडशे रुपये तिघांचा मिळून.
मग ह्याच्यात एक्स्ट्रा काही नाही.
एक्स्ट्रा काय नाही, खाऊन पिऊन आम्ही मिसळपाव पण मिसळपाव पण खाल्ला.
अच्छा खाऊन पिऊन. हा मग ठीक आहे, मग चालेल. चला.
शिव आहे ना चढायचं चढायचं त्याच्यामध्ये एकदम मस्त चढली माहितीये का, जास्त हात पीठ पण नाही पकडायला लागला तिला.
हा
एका ठिकाणी झप करून पडले,
हा
आणि जेव्हा उतरायचं होतं ना तेव्हा बाबा तिला सारखं पकडायला लागत होतं. आणि वरून आहे ना ती आहे ना असं चढायचं त्याच्यामध्ये नीट चढत होती, आणि नॉर्मल चालायचं होतं <laughs> चालायचं तर तिथे पडते तिथे.
तिथे पडली. तो व्हिडिओ असेल बहुतेक.
हा त्याचा व्हिडिओ पण आहे माहिती का, धपकन पडली.
हा
हम्म.
विजय काकांनी काढला तो व्हिडिओ.
हा
एवढं चांगली चांगली जागा व्हिडिओ
एवढं मला
मला ना हसत होतं, मी म्हटलं हसली तर रडेल ही. मग मला हसत
म्हणून बोललो हसू नको तुला.
इतकं
हसायला येतंय. बघा, ज्योती घेऊन आली माऊला. माऊ गेली होती ज्योतीकडे, तर बघा आले आणि रुसले पप्पावर. माऊ का रुसली सांग? राग आलाय तिला, ती पप्पाशी बोलत पण नाही. बघा पप्पा बाजूला आहेत तरी त्यांच्याशी बोलत नाही ती.
बोल ना ग माव.
तुला तुला
का विचारा ना तिला.
का ग चिंपाटे? हा चोलून गेलेले होते काय?
बोलून दिलेले.
मी काय फिरायला गेलेलो का तिथं? ट्रेकिंग विचारता दीदीला कसं झालंय त्यांचे पाय.
चहा पिऊन कसं वाटतं हो?
आता जरा बरं वाटतं.
बरं वाटलं?
आता आंघोळ केली का बरं, पण पायला दुखतात ग.
पाय दुखतायत
हो आई शपथ.
बघा. तुम तुम्ही तर इथं बोलत पाय दुखताय आणि चोळायला पण लागले.
हो हो, आलो आलो, फिरून आलो.
बघा ह्या सगळ्या जणी फ्रेश झाले. सॉरी सगळ्या नाही, ह्या दोघी जणी फ्रेश झालेत बघा.
मी पण मी पण मी
किती थकले. अगं काय गौरी काय करतेस तू?
मीच काढलेला व्हिडिओ बघते.
वेळ लागले. ती ती स्वतःच पहिल्यांदा शूट केलाय ना व्हिडिओ, त्याच्यामुळे तिला बघायला खूप भारी वाटतंय. आणि ही बघा, ही ही रागाची महिना नुसती रागात असते. स- आता भिजली म्हणून बघा कपडे बदललेत. तर तुम्ही तर आता बघितलंय सगळे, म्हणजे यांनी ट्रेकिंग कसा केला कसा नाही. चिवनी पण खूप छान प्रकारे केलेलं आहे हे बोलले.
दीदी पल्ली.
हा ती पडली, तो व्हिडिओ मी आता चाल चालवते बघा ती कशी पडली ते.
ओय ओय ओय, पकड पकड.
तर तुम्ही आता बघितलं असाल की माझी चिव कशी पडली. खरं तर ती पकडायला जात होती, पण तिला वाटलं की लाकूड किंवा काय मोठं दांडा असेल म्हणून पकडायला गेली आणि तिथं गवत होतं, त्याच्यामुळे ती पा- म्हणजे पडली. ते पकडायला गेली म्हणून पडली, नाही तर ती पडलीच नसती, कारण की अख्ख्या ट्रेकमध्ये तिच्या पप्पानी तिचा हात पकडला होता आणि थोडं एक मिनिटासाठी पण नाही सोडला असेल हात की आमच्या मॅडम पडल्या. पण ठीक आहे, लागलं नाही ना चिव कुठे?
नाही नाही नाही.
नाही लागलं, त्याच्यामुळे काही नाही. खूप छान प्रकारे.
तिच्या पाटातला लाल झाले.
तू इथे ये ना, तू इथे येऊन सांग ना आम्हाला, असं फिरायला हे होईल ना. इथे येऊन सांग ना काय झालंय ते. बघा ना आता ही सांगते,
बहिणीला पाटातला लाल झाले. पाठाला नाक नाक.
ते आमच्या बहिणीला पाठांला लाल झालंय अशी ती म्हणते.
पाठवणीला
हा बघितलं तिने. हा इथे इथे हे पाठाण आहे ना, या पाठांला लाल झाले हा सांगितलं.
हा बस बस, माहिती त्यांना पाटाण.
हा तर <laughs> ती पाठाण पण दाखवते.
आमच्या बहिणीचं पाटण.
हसणंच कंट्रोल होते खरं तर आल्यापासून या. तर आता परत ट्रेक करणार आहे गौरी तू?
हो, मी तर करणार.
बाबा नाही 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 मी नाही करणार, कारण की मा कारण की मी लय ट्रेक केले बाबा.
तू करणार ना?
नाही.
हा हा चौथा ट्रेक पण कंप्लीट झाला आणि केलाय. तर चला मग, तुम्हाला हा ट्रेकचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की गौरीने फर्स्ट टाइम व्हिडिओ म्हणजे ट्रेक केलेला आहे. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.
आणि मी.